साजरीकरण करतोय वेळ अपुरा आहे खूप अपुरा वेळ आहे चांगला विषय आहे अत्याचार हा प्रमाण कमी झालेला नाही गेल्या वर्षी पण मी आपल्या दापोलीमध्ये घटना घडली चव्हाण त्यांच्यावर गंगायला कायदा पैसाच नाही आला मला परंतु ते प्रकरण असून सुद्धा ह्या वर्षी सुद्धा दोन प्रकरण केले अरे गणधराय बाप्पा दर की दरवर्षी आनंदाने आम्ही आमच्या घरामध्ये आणतो तुझी सेवेसाठी सेवा करतो कारण हा आनंद वेगाचा दिवसा परंतु प्रत्येक कुटुंबावरती प्रत्येक माय लेखीवरती जर अत्याचार झाला तर गणपती आम्ही घरामध्ये आणायचे कसे आम्ही दुःखामध्ये दो आहोत दोन एक गोष्टी अशा अंकिता वात्रे आमची ताई आणि यशस्वी शिंदे अक्षरशः डोळ्यात पाणी येतो तो लेख ऐक आमचे जाधव साहेब सुद्री जाधव साहेब आहेत मला म्हटले की तुम्ही देणार विनासिकाण आणि म्हणून चांगला विषय बुवा आणलाय बघा कसं तू I don't know.

आपल्या म्हणून देवा गणराया बाप्पा मरेश्वरा काय म्हणतोय हा भक्त अंबर काय म्हणतोय राधीना माझे मन देवा गौरीचा तू गण अरे अत्याचारांचे हे वाढले प्रमाण गणा या

बाहेर गेले आणि आसरा घेतला देवाचा शक्ती पुजारी भ्रष्ट झाले तिच्यावरती तुछा अत्याचार केला अजूनही ज्ञान मिळाला नाही ते नाही आजून म्हणून जेव्हा तुमचा निर्णय करतो वाचवले ते गीता फ्री रुपये वाढले आणि बलत्कार मोकले स्कूल झाले आहे वादव देश सिद्धस्थान गणारे वादव देश